नाही, आमचं गणपती मंडळ होतं, आम्ही तिथं होतो, पण त्या भानगडी आधीच झालेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये आमचा कुठलाही संबंध नाही. नेहमीच आम्ही शांततेचं प्रतीक करतो. पोलीस योग्य तपास करतील, माझा पोलिसांवर विश्वास आहे. परंतु का माझं नाव घेतलं हे मला कळालेलं नाही आहे. त्या प्रकरणाशी माझा कुठलाही संबंध नाही आहे. सर्व परिसरातील नागरिकांना माहिती आहे की इतक्या वर्ष काम करत असताना कुठं काही भानगडी झाल्या तर आम्ही मिटवतो. आमचं काम मध्यस्थी करणं, वाद मिटवणं असं आहे. परंतु या वादाशी माझा कुठलाही संबंध नाही. विनाकारण जेव्हा आम्हाला कळालं की इथं भानगडी झाल्या तर पोलीस आणि आम्ही आणि त्यांना जाऊन ते ॲडमिट केलं माझ्या गाडीमध्ये. त्याच्यामुळे हे जे आहे राजकीय हेतूने प्रेरित केलेलं आहे, त्याच्यामध्ये माझा कुठलाही संबंध नाही. उलट मी सर्वांची मध्यस्थी करून समजून सांगायची मदत करण्याचा प्रयत्न केला, वाद सोडवण्याचा प्रयत्न केला. तर त्या राजकीय हेतूने प्रेरित कोणी आरोप करू शकतं, परंतु त्या घटनास्थळाचा माझा काही संबंध नाही आहे आणि त्या घटनेशी संबंध नाही आहे. मी वाद सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. मीच पोलिसांना पहिले कळवलं इथं वाद झालेले आहे असं मला कळालं आणि मी पहिले आडगाव पोलीस स्टेशनला फोन केला आणि ज्यावेळेस आम्ही गेलो तसं पोलीसही आमच्या सोबतच होते. हे राजकीय हेतूने प्रेरित केलेले पोलीस करतील योग्य तपास, सत्य समोर येईल जनतेच्या.
NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.